लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सर्वजण नाश्ता करत असतात आणि त्याचवेळी राणी राघवला व्हीलचेअरवरून त्या ठिकाणी घेऊन येते. राघवला व्हीलचेअरवर बघून सगळ्यांनाच वाईट वाटते. मात्र रुक्मिणी राणीला म्हणते की बरं झालं तू व्हीलचेअरची व्यवस्था केली, कारण राघवला चालताना खूपच त्रास होत होता. आणि त्यावर राणी म्हणते, पण राघव व्हीलचेअरवर बसायला तयारच नव्हता, त्याला कसंबसं मी तयार केलं आहे. आणि मग त्यानंतर रुक्मिणी राघवला काळजी घ्यायला सांगते. तर रत्नाकर म्हणतो की वहिनी अगदी बरोबर बोलत आहे राघव, आता तू काही दिवस फक्त आराम कर, कारण आता सगळ्यांवरील संकट टळलं आहे. आणि त्यावर राघवसुद्धा हो म्हणतो. तर रत्नाकर सिंधूचं आणि सावीचं कौतुक करत म्हणत असतो की फक्त या दोघींच्या साथीमुळे राघवला त्या कट्टा गँगला पकडता आलं. आणि ते ऐकून रिषभ, राजश्री, विनू खूप खुश होतात. इतर सर्वजण मात्र तोंड पाडूनच बसलेले असतात. राणीला सतत सिंधू जेव्हा राघवचं ड्रेसिंग करत होती तेव्हाचा क्षण आठवत असतो आणि ती रागातच सिंधूकडे बघत असते. त्यानंतर राघव स्वतः व्हीलचेअरवरून सिंधूजवळ जातो आणि तिला एक इन्व्हलप देतो. सिंधू विचारते की हे काय आहे? त्यावर राघव तिला सांगतो की तुम्ही स्वतःच बघा. आणि मग सिंधू त्यामधील लेटर वाचायला सुरुवात करते आणि ते लेटर वाचल्यानंतर ती खूप खुश होते. ती राघवला विचारते की आम्हाला सुद्धा पुरस्कार भेटणार आहे का? आणि त्यावर राघव सांगतो हो, कारण कट्टा गँगला पकडण्यासाठी मला तुमची आणि सावीची खरंच खूप मदत झाली. तुमच्या मदतीशिवाय मला हे शक्य झालं नसतं आणि हीच गोष्ट मी माझ्या सिनियर्सला सांगितली आणि मग त्यांनी माझ्यासोबत तुम्हालाही पुरस्कार देण्याचा निर्णय घेतला. आणि ते ऐकून सिंधू, सावी, विनू, राजश्री, रत्नाकर, रिषभ यांना खूप आनंद होतो. इतरांना मात्र धक्का बसतो. रुक्मिणी म्हणते की हे काय आहे सगळं राघव, इथे तुला एवढी दुखापत झाली आहे, तुला लागलं आहे आणि पुरस्कार या दोघींना कशासाठी? आणि त्यावर राजश्री तिला सांगते की वहिनी, आज फक्त सिंधू आणि सावीमुळेच तुमच्यासमोर आम्ही जिवंत आहोत. जर त्या दोघी जणी नसत्या तर राघवला कट्टा गँगला पकडणं शक्य नव्हतं. मात्र राजश्रीचं बोलणं ऐकून रुक्मिणी अजूनच चिडते आणि मग त्यानंतर राघव सिंधूला म्हणतो की डॉक्टर सिंधू, मला तुमचे आभार मानायचे आहेत. तर सिंधू म्हणते त्याची काही गरज नाही. मात्र राघव म्हणतो की गरज आहे डॉक्टर सिंधू, तुम्ही जर विनूला व्यवस्थितपणे समजावलं नसतं तर मला माझा जुना विनू परत कधी भेटलाच नसता. तुम्ही विनूला ज्या पद्धतीने समजावलं त्यासाठी मला तुमचे खरंच आभार मानायचे आहेत. आणि त्यावर सिंधूसुद्धा फक्त हसून हो म्हणते.
त्यानंतर दुसऱ्या दिवशी सर्वजण कार्यक्रमासाठी तयार झालेले असतात. राणी, राघव आणि विनूसुद्धा आलेले असतात आणि त्यानंतर ते सर्वजण कार्यक्रमाच्या ठिकाणी जाण्यासाठी निघतात. मात्र विनू म्हणतो की प्लीज थोडा वेळ थांबा, माझ्या बहिणीला येऊ द्या. त्यावर रेश्मा म्हणते अरे अन्वी तर कॉलेजला गेली आहे ना, तिची एक्झाम आहे. तर विनू तिला सांगतो अन्वी दिदी नाही सावी. आणि ते ऐकून रुक्मिणी राणी खूप चिडतात. त्याचवेळी सिंधू सावीला घेऊन त्या ठिकाणी येते. सावीने पोलिसांचा ड्रेस घातलेला असतो आणि तिला बघून राघव विनू खूपच खुश होतात. तर सावी राघवला सॅल्यूट करते, त्यामुळे राघव खूप खुश होतो. रुक्मिणी आणि राणी मात्र चिडलेल्या असतात आणि त्यानंतर सावी राघवला विचारते की पोलीस काका मी कशी दिसते? राघव सांगतो एकदम रिअल ऑफिसरसारखी. तर सावी म्हणते मला सुद्धा मोठी होऊन तुमच्यासारखीच पोलीस ऑफिसर बनायचं आहे. आणि ते ऐकून राघव खूप खुश होतो. मात्र रुक्मिणी मध्येच म्हणते की ही कोण कुठली कोणाची मुलगी काय माहीत आणि तिला आमच्या राघवसारखं पोलीस ऑफिसर व्हायचं आहे. आणि रुक्मिणीचं ते बोलणं ऐकून सगळ्यांनाच वाईट वाटते. राघव मोठ्याने तिच्यावर ओरडतो. मात्र त्यानंतर तो विनूला आणि सावीला थोडा वेळ रूममध्ये जायला सांगतो आणि मग रुक्मिणीला म्हणतो की काकू हे काय चाललंय तुझं, तू या घरातील सगळ्यात मोठी व्यक्ती आहे, मग तू असं कसं बोलू शकते? अगं ती सावी लहान आहे, तिचा तू एवढा रागराग का करते? तर सिंधूसुद्धा तिला म्हणत असते की आजपर्यंत मी तुमच्या वयाचं मान ठेवून काही बोलले नाही, पण जर यापुढे तुम्ही माझ्या मुलीला काही बोललात ना तर मी ते गप्पपणे ऐकून घेणार नाही. मी इथे फक्त विनूच्या ट्रीटमेंटसाठी आले आहे. मात्र रुक्मिणी म्हणते की तू माझ्याच घरात उभी राहून माझ्याशी वाद घालू नको. त्यावर राजश्री रुक्मिणीला थांबवण्याचा प्रयत्न करते, पण रुक्मिणी काही ऐकत नाही. ती म्हणते आज मला माझ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं हवीच आहेत. मात्र सिंधू म्हणते की मी तुमच्या कोणत्याही प्रश्नाचं उत्तर द्यायला बांधील नाहीये. आणि त्यानंतर ती मोठ्याने सावी आणि विनूला आवाज देत बाहेर बोलावून घेते आणि रागातच सावीचा हात पकडून घराबाहेर पडते. आणि मग त्यानंतर इतर सर्वजणसुद्धा कार्यक्रमासाठी जातात. त्यानंतर कार्यक्रम तयार होतो. सर्व पोलीस अधिकारी त्या ठिकाणी आलेले असतात. आणि मग त्यानंतर सगळ्यात मानाच्या राष्ट्रीय शौर्य पुरस्कारासाठी राघवला स्टेजवर बोलावले जाते. त्यामुळे सर्वजण खूप खुश होतात. राघवने कट्टा गँगला पकडल्यामुळे त्याला हा पुरस्कार दिला जात असतो आणि त्यानंतर DIG सरांच्या हस्ते त्याला पुरस्कार दिला जातो. सर्वजण खूप खुश होत टाळ्या वाजवत राघवचं कौतुक करतात आणि त्यानंतर राघव त्याचं मनोगत व्यक्त करतो. तो सगळ्यांना सांगतो की जर आपल्यासमोर एखादा गुन्हा घडत असेल तर त्याचा व्हिडिओ काढून सोशल मीडियावर टाकण्यासाठी तुम्ही हिंमत करून पुढे जा आणि तो गुन्हा घडण्यापासून वाचवा, कारण गुन्हेगारसुद्धा माणसंच असतात आणि त्यांनाही भीती वाटत असते.
आणि ही गोष्ट जर आपण लक्षात घेतली तर समाजात घडणारे अनेक गुन्हे कमी होतील. आणि मग त्यानंतर राघव म्हणतो की कट्टा गँगला पकडण्यासाठी मला ज्या व्यक्तींची मदत झाली आहे त्यांना मला स्टेजवर बोलवायचं आहे. आणि मग DIG सरांच्या परवानगीने तो डॉक्टर सिंधू सावंत आणि त्यांची मुलगी सावी सावंत यांना स्टेजवर बोलावतो. आणि त्यानंतर तो सगळ्यांना सांगतो की त्या गुंडांना पकडण्यासाठी मला या छोट्याशा सावीची खरंच खूप मदत झाली. दहीगावमध्ये असताना देखील तिने गुंडांना पकडण्यासाठी पोलिसांची मदत केली होती. आणि मग सर्वजण टाळ्या वाजवून सावीचं कौतुक करतात. रुक्मिणी आणि राणी मात्र रागातच सिंधू सावीकडे बघत असतात. आणि मग त्यानंतर सिंधूच्या बहादुरीसाठी हिरकणी पुरस्कार देऊन तिचा सन्मान केला जातो, तर सावीला वीर बालक पुरस्कार देऊन तिचा सन्मान केला जातो. आणि मग त्यानंतर सावी म्हणते की मलासुद्धा पोलीस काकांसारखं बोलायचं आहे. मात्र सिंधू तिला म्हणते की त्याची काही गरज नाही, पण स्वतः DIG sir म्हणतात की बोलू द्या तिला. आणि त्यामुळे सावी बोलायला सुरुवात करते. सगळ्यात आधी ती सगळ्यांचे आभार मानते आणि त्यानंतर तिला हा पुरस्कार भेटल्याने किती आनंद झाला आहे ते सांगते. आणि त्यानंतर ती राघवला म्हणते की पोलीस काका, मला तुम्हाला एक गोष्ट विचारायची आहे. त्यावर राघव म्हणतो की हो, विचार ना बाळा. आणि त्यावर सावी म्हणते की तुम्हाला विनू आवडला म्हणून तुम्ही त्याला तुमचा मुलगा म्हणून घरी घेऊन आलात, त्याचप्रमाणे मलासुद्धा तुम्ही आवडलात, मग मी तुम्हाला माझे बाबा म्हणून माझ्या घरी घेऊन जाऊ का? जर तुम्ही माझे बाबा बनलात तर माझं नाव होईल सावी राघव सावंत. आणि ते ऐकून सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकते. राघवला काय बोलावं ते सुचत नाही, तर सिंधूलासुद्धा या सगळ्याची अपेक्षा नसते. तर सावी म्हणत असते की सांगा ना पोलीस काका, तुम्हाला आवडेल का माझे बाबा बनायला? मात्र त्यावर राघव काहीच उत्तर देत नाही. सर्वजण आश्चर्याने त्या दोघांकडे बघत असतात. रुक्मिणी तर खूप चिडलेली असते. त्यानंतर सावी पटकन जाऊन तिच्या बॅगमधून काही पेपर्स घेऊन येते आणि राघवला म्हणते की जेव्हा तुम्ही विनूला घरी आणलं तेव्हा खूप पेपर्स बनवले होते ना, मग तसेच पेपर मी सुद्धा बनवले आहेत, तुम्ही प्लीज यावर सही करा. त्यामुळे राघव ते पेपर बघतो, तर सावीने त्यामध्ये त्याचं चित्र काढलेलं असतं आणि काही पेपर्स जोडलेले असतात. आणि मग त्यानंतर ती राघवसाठी लिहिलेलं एक लेटरही त्याला वाचून दाखवते, ज्यामध्ये राघवने तिला आत्तापर्यंत जी मदत केलेली असते त्यासाठी तिने आभार मानलेले असतात. मात्र या सगळ्या प्रकारामुळे सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत सावीमुळे सिंधू खूप चिडते आणि रागातच सावीला घेऊन तेथून बाहेर पडते. त्यानंतर ती सावीला सांगते की आज तू जे काही वागली आहे ना त्यासाठी मी तुला शिक्षा करणार आहे. तर सावी तिच्याकडे हट्ट करत म्हणत असते की आई, मला पोलीस काका माझे बाबा म्हणून हवे आहेत. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.